कुठे गेला राजू?
सर्वप्रथम सर्वांना जय अहिल्या, जय मल्हार. आज राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, संत बाळूमामा, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांनी पदस्पर्शानं पावन झालेल्या श्री तीर्थक्षेत्र पाडळी या ठिकाणी आज मेंढपाळ आर्मी महाराष्ट्र राज्य संघटना खंडाळा तालुक्यातील शाखा क्रमांक चतुर्थ याचा आज उद्घाटन सोहळा आपल्या या गावामध्ये आज संपन्न होत आहे. आज या मेंढपाळ आर्मी संघटनेच्या शाखेच्या उद्घाटनाकरिता मेंढपाळ आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे परममित्र नवनाथ भाऊ गाराळे साहेब, तसेच मेंढपाळ आर्मीची बुलंद तोफ आमचे प्राध्यापक चंद्रकांतजी हुलगे साहेब, कार्याध्यक्ष अंकुशजी मुडे साहेब, त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्याचे आमचे तरुण तडफदार अध्यक्ष आदरणीय रमेश तांबे साहेब व आपणा सर्वांचे लाडके असणारे ज्यांनी मेंढी माऊलीची अखंड आपल्या आयुष्यभर सेवा केली त्या आदरणीय खंडाळा तालुक्याचे आमचे मार्गदर्शक सोनलकर आबा, त्याचप्रमाणे या खंडाळा तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय महादेव आबा शेळके पाटील, या सर्वांच्या आपल्या या मार्गदर्शनाखाली आज आपल्या तीर्थक्षेत्र पाडळी गावामध्ये आज या मेंढपाळ आर्मीच्या शाखेचा उद्घाटन समारंभ पार पडत आहे. सर्वप्रथम मी पाडळीच्या समस्त ग्रामस्थांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, खजिनदार, संपर्क प्रमुख व तसेच सर्व मेंढपाळ आर्मीच्या सदस्यांचे टाळ्यांच्या गजरात प्रथमतः हार्दिक स्वागत करतो. खरं तर आज आम्ही फलटण तालुक्यामध्ये शाखांचं उद्घाटन करत असताना आम्हाला राष्ट्रीय अध्यक्ष यांचे आशीर्वाद मार्गदर्शन लाभलं, पण उपस्थिती लाभली नाही. पण खंडाळा तालुका निश्चितपणे भाग्यवान आहे की आपल्याला साक्षात राष्ट्रीय अध्यक्षांची उपस्थिती आणि या बुलंद तोफ असणाऱ्या प्राध्यापक चंद्रकांत हुलगे साहेबांची उपस्थिती या ठिकाणी लाभते. खरं तर मेंढपाळ आर्मी, मेंढी माऊली सुखाची सावली या दोन शब्दामध्ये मेंढपाळ आर्मीचं कार्य दडलेलं आहे. मेंढी माऊली आणि सुखाची सावली. खरं तर आम्ही माऊली कोणाला म्हणतो? जगाचा महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर यांना जगाच्या पाठीवरती आम्ही माऊली म्हणतो. आणि दुसरा आम्ही माऊली कोणाला म्हणत असेल तर धनाचा धनगर ज्या माझ्या माऊलीमुळे झाला त्या मेंढी माऊलीला आम्ही माऊली असं म्हणतो. जगाचा मालक संत बाळूमामा यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही पवित्र अशी भूमी आणि या भूमीमध्ये आज मेंढपाळ आर्मी संघटनेचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी पार पडतोय. परंतु शेळके आबा दादा या ठिकाणी आपला समारंभ पार पडत असताना मुळात मेंढी माऊली सुखाची सावली या मंत्राला धरून आपण जर पाहिलं, ब्रीदवाक्याला धरून पाहिलं तर मेंढी माऊली सुखाची सावली हे कार्य अतिशय चांगल्या पद्धतीचं कार्य मेंढपाळ आर्मी या महाराष्ट्र राज्यामध्ये करते.
ज्याप्रमाणे आपण भारताच्या लोकशाहीचा उल्लेख करताना असं म्हणतो की लोकांनी लोकांसाठी चालवलं राज्य म्हणजे लोकशाही राज्य, तसं मेंढपाळांनी मेंढपाळांसाठी चालवलेलं सामाजिक कार्य, त्यांच्या सामाजिक आर्थिक उन्नतीचं कार्य म्हणजे मेंढपाळ आर्मीचं प्रमुख कार्य आहे. आज आपण पाहतोय माझा मेंढका बांधव या महाराष्ट्र राज्यामध्ये सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्यामध्ये मेंढी माऊलीला चरायला घेऊन जात असतो. कधी मेंढी माऊलीला चरायला घेऊन गेल्यानंतर माझ्या आया बहिणीवरती अन्याय अत्याचार होतो, कुठल्या मेंढका बांधवाचं डोकं फोडलं जातं, पण त्याची तक्रार साधी प्रशासनामध्ये करायला गेल्यानंतर तिथं नोंदसुद्धा केली जात नाही. आज मेंढपाळावरती अन्याय अत्याचाराच्या घटना फार वाढलेल्या आहेत. आपण सोशल मीडियावरती पाहतो राहुल दादा, मेंढपाळांवरती अन्याय अत्याचार जो वाढलेला आहे त्याला पायबंद घालण्या घालणं हा मेंढपाळ आर्मीचा पहिला उद्देश. मेंढपाळांचं आर्थिक उन्नतीकरण झालं पाहिजे, मेंढपाळांच्या योजना मेंढपाळांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, त्यांचे हक्क त्यांचे न्याय त्यांना प्राप्त झालं पाहिजे, याकरता ही संघटना काम करते. आज आपण पाहतोय अनेक संघटना आहेत, गल्लीबोळामध्ये अनेक संघटना निर्माण झालेल्या आहेत, परंतु मेंढपाळांसाठी काम करणारी ऑथेंटिक अशी एकही संघटना नाही. पण मेंढपाळांसाठी काम करणारी मेंढपाळ आर्मी महाराष्ट्र राज्य ही संघटना आदरणीय अंकुशभाऊ मुडे साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष नवनाथभाऊ गारळे, प्राध्यापक चंद्रकांतजी हुलगे साहेबांनी विचार मांडला आणि संघटना या महाराष्ट्र राज्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करते. मी पुनश्च इथं आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक पाडळी गावच्या वतीनं, खंडाळा तालुक्याच्या वतीनं व फलटण तालुका वारकरी संघटनेच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. यानंतर आमचे जिल्हाध्यक्ष रमेशजी तांबे यांनी आपलं मनोगत व्यक्त करावे त्यांना विनंती करतो.
पाडळी या ठिकाणी मेंढपाळ आर्मी संघटनेच्या चतुर्थ शाखेचं उद्घाटन मेंढपाळ आर्मीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष नवनाथ भाऊ गारळे साहेब, राष्ट्रीय कार्याध्यक्ष अंकुशभाऊ मुडे, प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत हुलगे सर, मेंढपाळ आर्मीचे प्रवक्ते हरी महाराज गोपनर, तसेच खंडाळा तालुक्याचे तालुका अध्यक्ष महादेव शेळके आबा, किसन आबा सोनवलकर, योगेजी शेळके, दत्ताभाऊ मदने, तसेच सर्व आता काय सर्वांचीच नाव काय घेणं शक्य नाही आणि माहीत पण नाही ती, याबद्दल सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. सर्वजण सर्वांनी वेळ दिला त्याबद्दल सर्वांचे पहिल्यांदा आभार. आणि मेंढपाळ आर्मीचे शाखा स्थापन करण्याचे कारण हेच आहे की आपल्याला मेंढपाळ बांधवांना सं संघटित करणं गरजेचं आहे. आता इथं बऱ्यापैकी तरुण वर्ग जे असत आहे, या प्रत्येक तरुण वर्गांनी प्रत्येकाच्या घरी पहिली मेंढरं असतेली, आता कोणाच्यात नसतेली किंवा असतील पण पण कसं आहे, ज्या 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 मुलाचा ज्या तरुणाचा वडिलांनी मेंढरं राखली त्याला त्या मेंढपाळाची व्यथा माहीत आहे. आता कसं झालं आहे माहीत आहे का महाराज, आता झालं आहे असं की कोण पण उठतंय आणि मेंढपाळाचं घोंगडं खांद्यावर टाकतंय. ऐका, कोण पण उठतंय, आता कसं आहे ही शेवटी कोण पण उठतंय मेंढपाळ घोंगडं खांद्यावर टाकतंय आणि मेंढपाळ असेल किंवा धनगर समाज असेल ह्या समाजाविषयी प्रेम आहे असं दाखवतंय, पण ती तसं नाही. कारण का, ह्याचं कारण असं आहे, एवढी कितीतरी कॅबिनेट झाल्या, कितीतरी अधिवेशनं झाली, ह्यात आपल्या मेंढपाळ बांधवाचा कुठं एखादी समस्या ज- मांडली नाही किंवा त्या समस्येविषयी आवाज उठवला गेला नाही. आणि आपलं एकच धोरण आहे, यासाठी आपली मेंढपाळ आर्मी संघटनेने जोर लावून आता येणाऱ्या अधिवेशनात आपलं जे मायणी या ठिकाणी मेंढपाळ हक्क परिषद झाली तिसरी, या मेंढपाळ हक्क परिषद ज्या आपल्या मागण्या आहेत त्या मागण्या आपल्या येणाऱ्या हिवाळी अधिवेशनात शासन दरबारी मांडण्यासाठी आपण सर्वांनी संघट होऊ संघटित होऊन त्या मागण्या आपल्या सरकार दरबारी मांडण्यासाठी आपल्याला मनोजदादा घोरपडे असतील, म्हणजे नाव घेऊन बोलतात कसं आहे, यात काय राजकारणाचा विषय नाही, पण खरोखर त्या माणसांचं सहकार्य बऱ्यापैकी आहे की ते कार्यक्रम झाल्यानंतर ती म्हणल्यात की कधी पण तुमच्या मागण्या घेऊन या, आम्ही कॅबिनेटमध्ये मांडू. अशा प्रत्येक आमदारांबरोबर जर आपण संग मिटिंग केली तर ह्या मागण्या आपल्या मान्य करतेली. आणि आपली मेंढपाळ आर्मी संघटना जयकुमार गोरे असतील, या सगळ्यांनी आपल्याला आश्वासन दिलंय. फक्त ते आश्वासन न राहता आपल्याला ती आपल्या पदरात कशा पडतील यासाठी आपला मेंढपाळ बांधवांना एकत्रित करून आपल्याला संघटित संघटना वाढवायचं काम करायचं आहे. यासाठी सर्वांनी संघटित होणं गरजेचं आहे. आणि एवढं बोलतो आणि थांबतो. मेंढपाळ आर्मीचा मेंढी माऊली, मेंढी माऊली, ऊट मेंढपाळा गोंगड झाड, ऊट मेंढपाळा गोंगड झाड, मेंढपाळ आर्मीचा, मेंढपाळ आर्मीचा, जय मेंढी माऊली.
अ, जय मल्हार. आज अ, पा अ, पाडळी येथे मेंढपाळ आर्मी संघटनेचे महाराष्ट्र राज्य अ, प खंडाळा तालुक्यातील चौथ्या शाखेचं आपण अ, दिमाखदारपणे अ, उद्घाटन सोहळा आयोजित केला. याबद्दल मी पाडळी ग्रामवासी यांचं सर्वप्रथम आभार मानतो. मी अ, सगळ्यांना अशी विनंती करतो की तुम्ही शिक संघटित व्हा. संघटित झाल्याशिवाय तुमच्या हक्काचे अ, कोणताही प्रश्न असेल तर सोडवला जाणार नाही. आपण एकमेकाला बोलून किंवा एकमेकाला दोष देऊन काहीच उपयोग नाही. ज्यावेळी तुम्ही संघटितपणे प्रभावीपणे आपण एखाद्या प्रश्नाची मांडणी करता त्यावेळी नक्कीच तुमच्या प्रश्नाचे कुठंतरी अ, विचार केला जातो आणि तो प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केला जातो. त्यासाठी आपल्याला का अ, एक करावं लागेल की आपण संघटित झालं पाहिजे आणि ज्यावेळेस संघटित होल त्यावेळी तुम्हाला अ, तुमच्याशी अ, लढा द्यायला जगातील कोणतीही शक्ती अ, हे जगातील कोणतीही शक्ती कमी पडणार नाही. तुम्ही प्रभावीपणे अ, संघटित व्हा आणि संघटन संघटनेशी धरून चाला. मेंढपाळ आर्मी ही महाराष्ट्र अ, ही संघटना तुमच्या सर्वांच्या प्रत्येक प्रश्नाच्या पाठीमागे ठामपणे उभे राहील आणि तुमच्या प्रश्न सोडवण्यासाठी सदैव तत्पर राहील. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाडळी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या ठिकाणी आपण आपल्या मेंढपाळ आर्मी संघटनेच्या नूतन शाखेच्या उद्घाटनासाठी आपण सगळे जमलेलो आहेत. या शाखा ज्यांच्या माध्यमातून झाली ते आमचे आदरणीय महादेवबाबा शेळके, खंडाळा तालुका अध्यक्ष आणि सातारा जिल्हा संपर्क प्रमुख यांच्या माध्यमातून ही आणि माननीय किसनराव सोनवलकर आबा आदरकी यांच्या या दोघांच्या माध्यमातून आज तालुक्यामध्ये चार ते पाच शाखांचं ह्यांच्या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने नियोजन झालं. अशाच शाखा जास्तीत जास्त व्हाव्या आणि त्या शाखांचा, त्या क कार्यकर्त्यांचा, त्या शाखेच्या सभासदांचा लोकांना फायदा व्हावा हीच आपली मागणी आहे. आता शाखा का आणि संघटना का आणि शाखा काय करते, संघटना काय करते हे तुम्हाला थोडक्यात सांगेन. आता आपण बघत असाल की इथं शाखेचे प्रमुख चेहऱ्यापैकी सर्व सगळ्यात पहिला फोटो आहे संत सद्गुरू संत बाळूमामांचा. तर सद्गुरू संत बाळूमामांनी मेंढ्या राखल्या, मेंढ्या सांभाळल्या. आज ते सद्गुरू संत बाळूमामा म्हणजे खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं, सत्याचा सत्याला न्याय देणारा माणूस आहे. तशाच पद्धतीनं त्या सद्गुरू संतांची शिकवण आपण घेतली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, रयतेचं राज्य केलं, शेतकऱ्याच्या काडीला सुद्धा धक्का लागू देणार नाही असा त्यांचा जो राज्यकारभार चालवला, त्यांचे विचार घेऊन ही पुढं संघटना जसं महाराजांची स्वराज्याची जे जशी जशी संकल्पना होती तशा माध्यमातून काम करते. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी धर्माचं धर्माचं राज्य केलं, धर्माचं प्रसारण खूप मोठं केलं आणि जिथं मोगलाईच्या काळामध्ये मंदिरं पाडली जात होती, मंदिरं उद्ध्वस्त केली जात होती त्यावेळी आणि त्या राणीने एकोणतीस वर्ष राज्यकारभार केला आणि ज्या त्यांची त्यांची शिकवण अशी ज्याच्या मनगटामध्ये बद मनगटामध्ये ताकद, बुद्धी, बळ आणि चातुर्य आहे तो लोकाभिमुख राजा बनू शकतो. तशा पद्धतीनं आम्ही पण तो त्यांचा विचार घेतला आणि ज्याच्या मनगटामध्ये बुद्धी आहे, बळ आहे, चा चातुर्य आहे तो का राजा बनू शकत नाही हे आम्ही लोकांना समजून सांगितलं आणि त्याच्या माध्यमातून संघटना उभी झाली आणि त्या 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 माध्यमातून हे पुढं व्हायला लागलं. त्यानंतर राजर्षी शाहू महाराजांनी आपल्याला समतेचा विचार दिला, एक एकतेची शिकवण दिली. जातीव्यवस्था को क ज पूर्वीपाठप्रमाणे चाललेली होती ती जातीव्यवस्था त्यांनी खोडून काढली. आरक्षणाची सुरुवात, आरक्षणाचे जनक त्यांना म्हणलं जातं. तर तशा पद्धतीनं आरक्षणाच्या संदर्भामध्ये सुद्धा ज्या काय आपल्या मागण्या आहेत सर्व समाजांच्या त्याच्यासाठी सुद्धा आपली ही संघटना त्यासाठी काम करणार आहे. बाकी अजून आंबेडकर साहेब असतील, ज्यांनी राज्यघटना दिली, राज्यघटनेवर आजचा अ- अख्खा देश चालतोय. राज्यघटनेने आज आप आज आज तुम्ही आम्ही उभे आहोत इथं आज चौकामध्ये अ, कार्यक्रम घेतोय, ते त्यांच्या राज्यघटनेने दिलेली देण आहे, खूप मोठी देण आहे, हे त्याच्यामुळे करतोय. मग अशा पद्धतीने जेवढे पण हे सगळे महापुरुष आहेत, अशा पद्धतीनं आपण त्यांचं पूर्ण सगळे विचार अंगी अ, बाळगून हे सगळं संघटन आणि हे आपलं काम पुढं चालत चालवतोय. त्याचबरोबर आपला जो आपला मेंढपाळ बांधव आहे, कुठल्याही समाजातला असू द्या, सर्व समाजातले मेंढपाळ बांधवांना एकत्र करून त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या, त्यांचं जे काय अ, योजना, विविध योजना येतात जातात, तर त्या त्यांच्यापर्यंत पोहोचाव्या. हा मुळात हा भटका विमुक्त समाज आहे. धनगर समाज म्हटलं तर धनगर समाजाला मी- नेते खूप मिळाले, पण ह्या भटक्या विमुक्त असणाऱ्या धनगर समाज धनगर समाजातील मेंढपाळाला नेता कधी मिळाला नाही, त्याचे कधी प्रश्न लोकांसमोर आले नाहीत. तर ते प्रश्न मांडण्याचं का मांडायचं काम ही मेंढपाळ आर्मी करते. आज अ, आपण अ, बघत असाल तर अ, कैकाडी समाज असतो, ग- जे पावसाळ्याच्या काळामध्ये बघा महाराज ते अ, विळ्याला धार वगैरे लावणारे काय ते गिसाडे समाज म्हणतो, गिसाडे, असे अत्य अत्यंत असे कित्येक समाज आहेत. अ, बंजारा समाज आहे, हे भटकंती करून त्यांचं जीवन जगणार आहेत. त्या स अशा समाजांवरती आतापर्यंत प्रचंड अन्याय होत आला आहे. तर या सगळ्या भटक्या विमुक्त समाजांसाठी ही मेंढपाळ आर्मी आहे आणि त्यांच्या विचारांना त्या त्यांचे सगळे जे काही अ, महापुरुष असतील यांना प्रेरित होऊन त्यांच्या विचाराने हे काम करणारी संघटना आहे. आणि आता हे आमचं हे चौथी पाचवी शाखा इथं होते, पुढे एक शाखा होते, असं आता हे आमचं यश म्हणू. आणि इथून पुढं चांगल्या ताकदीनं ह्या सगळ्यांच्या ह्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, आबांच्या आशीर्वादानं अ, हे काम आपण आम्ही पुढं चालवू, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय मल्हार.
सर्वांना नमस्कार. आणि मेंढपा आर्मी या सर्व जेवढे घटक मेंढपा आर्मीमध्ये संघटित झालेत तेवढ्यांना सर्वांना महाराष्ट्र यशवंत सेनेतर्फे सर्वांना शुभेच्छा. आणि <coughs> जे नवनाथ भाऊ असतील, महाराज असतील, तांबेसाहेब असतील, हुलगे साहेब असतील, आबा असतील, हे आमच्या आदरकीचे आबा असतील, यांच्या प्रयत्नातून मेंढपाळांसाठी गावोगावी शाखा आणि जे एक प्रामाणिक काम करण्याचे जे त्यांनी निश्चय केलेला आहे त्यांना सर्वांना भरभराटी हो, यश हो. आणि समस्त ग्रामस्थ पाडळी आणि तसेच मेंढपा यांच्या वतीनं मेंढपा आर्मी यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.